Shri Swami Samarth मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Asmita Blouse Creation आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर मैत्रिणींनो, आज सुंदर अशी आपण सिम्पल ब्लाऊज पिसावरती साडीचा थोडासा कपडा वापरून सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत। आज 40 छातीचा हा ब्लाऊज आहे, त्या पद्धतीप्रमाणे शोल्डर मी 5.5 इंच घेतलेली आहे आणि आपण 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे। गळ्याची उंची आपली 10.5 इंच आहे। त्या पद्धतीप्रमाणे 11 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे आणि हा आपला गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे। अशा पद्धतीप्रमाणे जो आकार दिलेला आहे तो कॅनव्हास पेपरवरती आपण काढून घेतला। त्याच्यानंतर अशा पद्धतीने पुढे एक्स्ट्रा मार्जिन आपण ठेवून पूर्णपणे गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे। बघा आता इथे बघा आपण आकार हा खाली व्यवस्थित एक्स्ट्रा पुढे आकार काढून घेतला। त्याच्यानंतर हा आकार आपण व्यवस्थित कट करून घेऊया। आता आपण इथे अस्तरच्या भागावरती आपण जो कॅनव्हास पेपरवरती गळा काढलेला आहे तो व्यवस्थित ठेवून घेतला, कट केला होता। आता सरळ भागावरती मी अस्तर ठेवलेला आहे, अस्तरच्या भागावरती कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे, जो आकार दिला होता तो व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे आणि आता पूर्णपणे आपण शिलाई करून घ्यायची आहे। <clears throat> अशा पद्धतीप्रमाणे आपण व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे। आपण जेवढं मार्जिन पकडले त्या पद्धतीप्रमाणे शिलाई करून घेतली। गळ्याचा आकार व्यवस्थित फिनिशिंगच्या सहाय्याने तयार होण्यासाठी आपण इथे बघा आता त्याच्यानंतर टाचण्या लावल्या होत्या मी, कारण की बऱ्याचशाच वेळेला आपला कपडा इकडे तिकडे सरकू शकतो, त्या पद्धतीप्रमाणे मी व्यवस्थित टाचण्या काढून घेतल्या आणि आता इथे आपण व्यवस्थित गळ्याच्या फिनिशिंगसाठी व्यवस्थित वरून एकदा फक्त आपण दाबटीप देऊन घ्यायची आहे। कोणत्याही ब्लाऊजच्या बाबतीत तुम्हाला काही शंका असते तर मैत्रिणींनो कमेंट करून नक्की विचारत जा। खूप सिंपल सोबर अशा ह्या डिझाईन्स असतात। तुम्हाला खूप कमी वेळेत सुंदर अशा डिझाईन समजावून सांगण्याची माझी ही पद्धत आहे। तर तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्की सांगत जा। अशा पद्धतीप्रमाणे नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती अपलोड होत असतात, त्या पद्धतीप्रमाणे तुम्हीही सपोर्ट करत जा मैत्रिणींनो। तर इथे बघा आपण गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घेतला होता। आता दाबटीप देऊन झाली। त्याच्यानंतर आपण मी ते बघा 3.5 इंचाची ही ग्रीन कलरची पट्टी काढलेली आहे। ग्रीन कलरची पट्टी फोल्ड केली आणि फक्त कडेने एकदा शिलाई करून घ्यायची आहे। बरीचशीच पट्टी आपल्याला लागणार आहे, कारण आपल्याला इथे फ्रिलची डिझाईन बनवायची आहे। फ्रिलच्या डिझाईनला कमीत कमी आपल्याला जेवढा आपला गळ्याचा आकार असेल त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला 3 पट कपडा हा जास्त लागतो, हे नेहमी लक्षात ठेवायचं त्या पद्धतीप्रमाणे, कारण की फ्रिल्स आपल्या मोठ्या असतात त्या पद्धतीप्रमाणे पूर्ण गळ्याभोवती जोडायला आपला कपडा बराचसाच लागतो, कारण की आपला ब्लाऊजमधला कपडा तेवढा पुरत नाही। त्या पद्धतीप्रमाणे मी हा एक्स्ट्रा <clears throat> सिल्कचा ब्लाऊज पीस होता तो मी घेतलेला आहे। त्याचे मी 3.5 3.5 इंचाच्या सरळ पट्ट्या काढल्या, 2-3 पट्ट्या मी जोडून घेतलेल्या आहेत आणि जोडून घेतल्यानंतर आपण एका साईडने फक्त शिलाई करून घेतली। आता आपण ह्या पट्टीवरती छोट्या छोट्या प्लेट्स टाकायच्या, म्हणजे जेवढी फ्रिल्स पहिल्यांदा पट्टीची जेवढी आपण हे बघा अशा पद्धतीप्रमाणे प्लेट्स टाकणार आहोत, त्याचं मार्जिन एकसारखं समान आलं पाहिजे, त्याच्या पद्धतीप्रमाणे आपली ही फ्रिल्स तयार होणार आहे। तर अशा पद्धतीप्रमाणे पूर्ण पट्टीवरती आपण प्लेट्स टाकत जायचं आहे। आता प्लेट्सच्या दिशा बघा तुम्ही खालच्या बाजूला आहेत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ह्या प्लेट्स मी पूर्णपणे पट्टीवरती टाकलेल्या आहेत। आता इथे आपण मगाशी तुम्हाला मी सांगितलं, आता इथे मी साडीतला कपडा घेतलेला आहे थोडा, त्याची मी इथे 2 इंचाची पट्टी काढलेली आहे, 2 इंचाची सरळ पट्टी काढलेली आहे। सरळ पट्टी काढून एका बाजूने आपण शिलाई करून घेतली, पट्टी फोल्ड केली आणि एका कडेने शिलाई केली। आता इथे आपल्याला नॉट म्हणता येणार नाही, नॉटपेक्षा थोडीशी मोठी जाड मला ही पट्टी तयार हवी, त्या पद्धतीप्रमाणे आपण ही आतल्या साईडला उलट भागावरून शिलाई करून झाल्यानंतर सरळ भागावरती आपण पट्टी व्यवस्थित करून घेतली आणि ती पट्टी आपण नॉटपेक्षा थोडीशी मोठी जाड हवी होती, त्या पद्धतीप्रमाणे मी कट करून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले। आता मगाशी जी फ्रिल आपण केली होती ती व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे गळ्याभोवती पूर्णपणे आपण जोडून घेऊया। जोडून झाल्यानंतर इथे बघा पूर्णपणे गळ्याभोवती आपण ती व्यवस्थित जोडून घ्यायची आहे। आता जोडून झाल्यानंतर मगाशी ज्या आपण पट्ट्या कट केल्या होत्या त्या अशा पद्धतीप्रमाणे मार्जिन पकडत पकडत व्यवस्थित हे आपण पूर्णपणे फ्रिलवरती जोडत जायचं आहे। गळ्याच्या वरून आपण सुरुवात केली होती त्या पद्धतीप्रमाणे आपण शेवटपर्यंत ह्या अशा पद्धतीप्रमाणे दुमडून व्यवस्थित फक्त आपण त्याच्या कडेने शिलाई करत जायचं आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे गळ्याभोवती आपण ह्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत। हे बघा जोडून घेतल्यानंतर पुढे जे एक्स्ट्रा मार्जिन असेल तर ते तुम्ही कट करून घ्यायचं आहे। इथे माझं एक्स्ट्रा मार्जिन वगैरे काही नाही आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी व्यवस्थितच जोडल्या होत्या। तर आता त्याच्यावरती मी इथे गोल्डन कलरची लेस जोडलेली आहे। तुम्हाला जर का तुमच्या काठानुसार तुम्ही जोडू शकता, कारण साडीचा कपडा हा माझा गुलाबी कलरचा आहे, त्याच्यावरती आता कॉन्ट्रास्ट हा ब्लाऊज पीस आहे, त्याच्या पद्धतीप्रमाणे बाहीला जे काठ येणार आहेत ते काठ हे अशा पद्धतीप्रमाणे आहेत, त्याच्यामुळे या पद्धतीप्रमाणे थोडासा मी गोल्डन कलरचा वापर इथे केलेला आहे। बघा गोल्डन कलरची लेस जोडलेली आहे। आता लेस जोडून झाल्यानंतर परत एकदा डबल शिलाई करून घेतली। डबल शिलाई करून झाल्यानंतर बरेचसे धागे दोघे होते ते मी कट करून टाकले। तर नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स मारले, टक्सची रुंदी अर्धा अर्धा इंच आणि उंची इथे मी 4 इंच पकडलेली आहे। आता फक्त 1.5 इंचाची पट्टी आपण फक्त सरळ पट्टी खालची जोडून घ्यायची आहे। आता इथे बघा आपल्याला आपल्याला गोंढे तयार करायचे आहेत, तर मगाशी त्या पद्धतीप्रमाणे तिरकस पट्टा करून खालून मी गोलाकार दिलेला आहे। मगाशी ज्या पट्ट्या शिल्लक राहिल्या होत्या माझ्या त्या पद्धतीप्रमाणे मी अस्तरवरती पहिल्यांदा जोडून घेतल्या आणि त्याच्यानंतर सरळ त्याच्यानंतर आपण सरळ कपडा हा आपला ह्याचा ठेवून घेतला आणि त्याच्यानंतर आपण खालून शिलाई करून घेतली। परत एकदा त्रिकोणी भागात आपण मध्यभागावरती नॉट पकडली आणि अशा पद्धतीप्रमाणे सुंदर आपली ही लटकन तयार झालेली आहे। अशा पद्धतीप्रमाणे मी दोन्ही तयार करून घेतलेल्या आहेत। मी ब्लाऊजवरती जोडून घेतल्या आणि जिथे मगाशी आपण ते नॉटच्या साहाय्याने जी डिझाईन बनवली होती त्याच्या मध्यभागावरती आपल्याला दोन दोन आपले असे हे गोल्डन कलरचे मणी जोडायचे आहेत। तुमच्या इच्छेनुसार तुम्ही 2 किंवा 3 किंवा सिंगलसुद्धा तुम्ही जोडू शकता। मी ते दोन दोन जोडलेले आहेत आणि आपल्याला सुंदर अशी सोबर डिझाईन।